योजनेअंतर्गत आपण डेअरीमध्ये वह्या वाटप न करता कुठं करतोय? कारण शाळेत कोणाची मुलं शिकतायत सध्या? कारण आपले वडील सर्वजण काय आहे? शेतकरी आहेत. आपण आपले आई वडील सर्व दूध डेअरीमध्ये घालतायत आणि त्या दूध उत्पादकांच्या जीवावर कंपनी उभी आहे. म्हणून त्या उत्पादकांच्या परिवारासाठी, त्या कुटुंबातल्या भविष्यासाठी, गावाच्या भविष्यासाठी हिंदुस्तान फीड्स ही काय वाटतायत शाळेमध्ये? बरोबर आहे की नाही? प्रश्न पडला होता ना, दूध आपण डेअरीत घालतोय आणि वह्या कुठं वाटतोय? त्याचं कारण समजलं? त्यानंतर हिंदुस्तान फीडच्या
पतंजली दूध संस्था, त्या संस्थेचे जे मार्गदर्शक आहेत, संस्थापक जे आहेत, संदीप डेंगळे असेल, ज्ञानेश्वर डेंगळे असेल, यांच्या सौजन्याने आपण गायांचं जे खाद्य आहे, बघा पेंड असेल, सरकी पेंड असेल, खाद्य असेल, हे खाद्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर त्या खाद्याची एक प्रतिष्ठित जी कंपनी आहे हिंदुस्तान फीड्स, या हिंदुस्तान फीड्सच्या सहकार्याने आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम, जवळपास दोन हजार वह्यांचं वाटप या ठिकाणी या हिंदुस्तान फीड्स आणि निमगाव जाळीतील जी सर्व दूध संकलन केंद्र आहे या सर्वही दूध संकलन केंद्राच्या वतीनं आपल्या विद्यार्थ्यांना दोन हजार वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याबद्दल आपण सर्वजण या दूध संस्था असतील किंवा त्या कंपनीचे मालक जे असतील किंवा ते कर्मचारी असेल यांचं आपण प्रथमतः टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत या ठिकाणी करूया, अभिनंदन त्यांचं या ठिकाणी करूया. या कार्यक्रमासाठी उपस्थित यांचा सत्कार के पी जोंधळे सर, मच्छिंद्र पाटील थेटे, काकाजी पाटील थेटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर सतीश आदिक साहेब, सतीश आदिक साहेब यांचाही सत्कार. चला, ज्या मान्यवरांचा नामोल्लेख या ठिकाणी केला जाईल त्यांना विनंती आहे की आपण आपल्या यानंतर आताच उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय शिवाजीराव जोंधळे साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी करावा अशी मी त्यांना विनंती करतो की साहेबांनी या सत्काराचा स्वीकार करावा. यानंतर साहेबांना विनंती आहे की संदीप डेंगळे यांचाही सत्कार आपण विद्यालयाच्या वतीने करावा, त्याचा स्वीकार त्यांनी करावा.
तुम्ही फोटो काढी दे.
यानंतर ढोले मामा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही विद्यालय एक मिनिट सर्व नितीन जोंधळे यांचाही सत्कार मच्छिंद्र पाटील थेटे यांनी करावा त्यांना विनंती आहे. अजय खरात यांचाही सत्कार या ठिकाणी करावा.
यानंतर सौ Pooja Dengale आणि भरत,
आम्ही किती मान्यवर आलो, किती स्टेज सजवला, तर सर्वात महत्वाचे कोण आहे? तुमच्याशिवाय कार्यक्रम, तुमच्याशिवाय कार्यक्रम. आणि या ठिकाणी भाषणाचा कुठलाही ज्ञानेश्वर पाटील डेंगळे, माजी सरप उपसरपंच, त्याचबरोबर माननीय संदीप डेंगळे साहेब, दीपक आरबडे आरगडे सर, बाळासाहेब बदक साहेब यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून व्यवसाय करत असताना काहीतरी तळमळ आपल्या गावाच्या भविष्यासाठी, आपल्या मुलांसाठी व्हावी. वारंवार त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना वह्या मिळाव्यात, कारण मागच्या चार महिन्यापूर्वी साहेब आपण मराठी शाळेमध्ये वह्यांचं वाटप केलं. आणि आणि एक वही तुमच्या, जेवढे लवकर आपण बोलू तेवढं लवकर कार्यक्रम संपून जाणार आहे बरं का. संपवायचा ना? नाही मग बोलणार नाही का? हा, काय योजना आहे मग? एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या, एक वही तुमच्या, एक वही तुमच्या. या योजने शेतकरी आणि सशक्त भारत, काय तीन वाक्य आहेत? भरपूर भरपूर, जरा भूक लागली का? मग भरपूर, संपन्न, संपन्न, सशक्त, भरपूर, संपन्न, सशक्त. डॉक्टर व्हायचंय, घाबरू नका, काय उद्या होईल नाही होईल टेन्शन टेन्शन नका घेऊ. आता सध्या हात वर करा. हा, जनावरांचं डॉक्टर कोणा कोणाला व्हायचंय? हा, उभा राहा बेटा, राहा उभा राहा तू. आपण आपल्याला हसायला यायचं विद्यार्थ्यांनो. आजपासून जे आपल्या आई वडिलांना आई बाबा म्हणतील त्यांनाच काय मिळणार आहे? त्यांनाच काय मिळणार आहे? मग आता कोणा कोणाला वह्या पाहिजे? कोणा कोणाला वह्या पाहिजे?
आपण एवढा वेळ आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हसवून खेळवून ठेवलं त्याबद्दल पवार साहेबांचे आपण पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत या ठिकाणी करूया. या कार्यक्रमासाठी आपल्या निमगाव येथील विद्यमान उपसरपंच सन्माननीय सुरेश डेंगळे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले, त्यांचंही विद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत आणि त्यांचाही सत्कार या ठिकाणी.
आपल्यासाठी एक दिवस तुम्ही कंपनी बघा कसं खाद्य तयार होतं, कशी पेंट तयार होती, हे तुम्हाला पवार साहेब दाखवतील, अधिक साहेब राहतील, ते कंपनीचे मेन मॅनेजर बी राहतील तिथं. आपण जाऊ एक दिवस सगळे.
धन्यवाद. ज्ञानभाऊ यांनी अतिशय छान संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे की विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर औद्योगिक
त्यांच्या कंपनीच्या थ्रू जे आपल्याला वह्या वाटणार आहे त्याचा उपयोग आपण काय करायचा आहे? वह्यांचा उपयोग काय करायचा आहे? अभ्यासासाठी. आता परीक्षा किती दिवसावर आली? आता तर साहेबांना म्हटलं तुम्ही बाकी अजून व्हायची ना, बाकी त्यांची आहे ना पाचवी ते आठवी, मग त्यांनी काय करायचं आता? असो, आज या ठिकाणी या माध्यमातून मला एक सांगायचं आहे साहेब की आजकाल आपले किती सीसीटीव्ही गावात बसवले किंवा शहरात बसवले, पण हे जे सीसीटीव्ही यांच्या पुढे जे मार्केटिंग केलं जाईल ते जे घरापर्यंत पोहोचते ते कुणीच पोहोचू शकत नाही. याच्यातून हे सिद्ध होते. आणि खरोखर जी बातमी पटकन कुठे पोहोचत नाही ती जर शाळेत पोहोचली, शाळेतून जर बाहेर जायची असेल तर मला वाटतं एक तासात ती कुठलं कुठं जाते. जसं व्हॉट्सअप आहे तसंच आमचं हे एक माध्यम आहे की ज्या थ्रू तुम्हाला एखादी चांगली गोष्ट बाहेर लवकर सांगते ते वाईट पण तितकीच लवकर जाते. म्हणून याचा उपयोग जो कंपनीने चांगल्यासाठी केलाय तर कंपनीचे मी खरोखर आभार व्यक्त करतो, पवार साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्व विद्यार्थ्यांना थोड्या वेळात वह्या मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं.
नववी इथं थांबा सगळे. नववीची मुलं जागेवर बसतील, नववीची मुलं जागेवर बसतील, एकही मुलगा जागेवर बसणार नववीला.